रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सर्वत्र शांततेत आणि सुरळीतपणे मतदान पार पडले. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात अंदाजे 64% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. सायंकाळी 5 वाजेपर्यंत 4,08,745 इतक्या पुरुष तर 3,98,816 इतक्या महिला अशा एकूण 8,07,562 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. मतदारसंघात मतदानावेळी कुठेही अनुचित प्रकार झाला नसल्याचं देखील माहिती समोर आली आहे. मतदारांनी विविध ठिकाणी अगदी सकाळपासूनच मतदान करण्यासाठी रांगा लावल्या होत्या. प्रशासनाने उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन मंडप, पाणी आणि दिव्यांगांसाठी रॅम्प आदींची सुविधा केली होती. त्यामुळे मतदारांनी उत्स्फूर्तपणे बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावलाय. सायंकाळी 5 वाजेपर्यंत झालेल्या मतदानामध्ये चिपळूणमध्ये 52.62% मतदान झाले असून 69,783 पुरुष तर 72,175 महिला अशा एकूण 1,41,958 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. तर रत्नागिरीमध्ये 57.46% मतदान झाले असून 80,702 पुरुष तर 82,224 महिला तसेच इतर एक अशा एकूण 1,62,927 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. तर राजापूरमध्ये 47.31% मतदान झाले असून 53,971 पुरुष तर 56,604 महिला अशा एकूण 1,10,575 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. तर कणकवलीमध्ये 55.14% मतदान झाले असून 64,789 पुरुष तर 60,783 महिला अशा एकूण 1,25,572 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. तर कुडाळमध्ये 60.96% मतदान झाले असून 67,633 पुरुष तर 61,817 महिला अशा एकूण 1,29,450 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. सावंतवाडीमध्ये 61.60% मतदान झाले असून 71,867 पुरुष तर 65,213 महिला अशा एकूण 1,37,080 इतक्या मतदारांनी मतदान केले. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील एकूण 14,51,630 मतदारांपैकी 8,07,562 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क काल मतदानाच्या दिवशी सायंकाळी 5 वाजेपर्यंत बजावलाय. हे एकूण टक्केवारी 55.63 इतकी आहे. त्यामुळे 64% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सध्या तरी हा अंदाज वर्तवण्यात आलाय. 2019च्या लोकसभा मतदानाची टक्केवारी 61.99% इतकी होती. त्या तुलनेत निश्चितच यावेळी मतदानात चांगली वाढ झाल्याचं सांगण्यात आलंय.
पंकज रमेश वनारे काय?